हाय गाईस, मी ऋतुजा. चला तर आजचा मेनू बघूया काय केलेला आहे. त्याआधी किती वाजलेत ते बघूया आपण. आत्ता वाजलेले आहेत, तर ते तुम्ही बघू शकता किती वाजलेले आहेत. आणि इकडे ऋतूचा असं काही चालू आहे, त्याला काही झोपच नाही येत, झोपवलं तरी सारखा उठतोय. चला तर आपण आजचा मेनू बघूया. हे डाळ, भात, पुरी, भाजी, खीर. हे बाजूला कन्यापूजन होतं तिथूनच आलेलं आहे. आमचं घरचं बघू. हे चपात्या, भेंडीची भाजी, डाळ, आणि इकडे भात केलेला आहे. मेनू आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. बाय बाय, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.